शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांनी ऊस लागवडीचं नियोजन जे आहे ते सुरुवात केलेली आहे. अशाच एका प्लॉटला आम्ही आलेलो आहेत. गेल्या वर्षी खरीप हंगामामध्ये सदर शेतकरी महोदयांनी 4.5 फुटाचे सरी वरंबे तयार केलेले आणि वरंब्यावर जे आहे ते दोन ओळी जे आहेत ते सोयाबीनच्या टोकन केलेल्या. आता बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी प्लांटेशन केलेलं आहे. तर काही शेतकऱ्यांचं यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळं हे भोदं जे आहेत, हे वरंबे जे आहेत ते सपाट झालेले आहेत. तर अशा सुद्धा ठिकाणी तुम्ही परत नांगरणी, डोंगरणी, त्याच्यानंतर पुढचे जे काही ऑपरेशन आहेत ते करत बसू नका. सरळ अशा ह्या आहे असे वरंबे ठेवून जे आहे ते सरीमध्ये काय करा, वावरी चांगली होण्याच्या अनुषंगानं पॉवर टिलर चलित रिव्हर्स फॉरवर्ड यंत्र तुम्ही वापरू शकता किंवा बैल चलित टिप आपण ह्याच्यामध्ये जे आहे ते बैल चलित तिथं खोडकी सुद्धा मारू शकतो आणि ती खोडकी मारत असताना मोग्याच्या साह्यानं त्याच्या मागं जे आहे ते ह्या सरीमध्ये बेसल डोससाठीचा खत सुद्धा आपण पेरणी जे आहे ते करू शकतो. तर खत पेरणी करत असताना आपण 10-26-26चे 2 पोते आणि अमोनियम सल्फेट एक 25 किलो जर वापरलं आणि सल्फर जे काही 10 किलोची बॅग आहे ती एक बॅग या पद्धतीने जर आपण घेतलं तरी चालतंय. सोबत जर आपली चुनखडीयुक्त जमीन जर असेल किंवा चोपणार जमीन असेल तर अशा ठिकाणी आपण महाराष्ट्र ग्रेड 1 ची 10 किलोची बॅग आपण तिथं वापरावी. तर आता इथं ह्या शेतकरी महोदयांचं कशा पद्धतीनं नियोजन आहे तर त्या संदर्भात आपण जाणून घेऊ आणि ह्याच्यामुळे काय फायदे होणार आहेत ते पण जे आहे ते आपण जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. गोकुळ लक्ष्मण पांडुळे.
ओके, आता हे जे काही तुम्ही इथं नियोजन करणार आहेत आपण, तर आता ते कशा पद्धतीनं नियोजन करणार आहेत?
हो. आता पहिल्यांदा मी खोडकी मारणार बैलाची, त्याच्यानंतर हे ड्रीप खाली घेणार.
बरोबर आहे. हो,
तिथं मी जवळपास एक 6 तास ड्रीप चालू करणार, म्हणजे 6 तासात पूर्ण.
बरोबर आहे. आता ड्रीप जास्त वेळ चालवायचं कारण काय, यावर्षी गारचेटले रान आहेत, पाऊस जास्त आदळून पडलेला आहे, तर हा हा तर ठिबक वापरल्यामुळं काय होईल?
हो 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 हो, गच्च जमीन झालेली असती. हां, मोकळी जमीन होईल ना.
बरोबर आहे.
हो, आपल्याला बेणं जास्त खोल जाणार नाही, जेवढं पाहिजे तेवढं आपल्या हातामध्ये जेवढं घेता येईल तेवढं दाबता येईल, तेवढं मग तो फायदा होईल.
हा, बरोबर आहे. होय होय, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि कांडी व्यवस्थित आपल्याला हे करता येईल
कांड व्यवस्थित, हां, एकच म्हणजे एकच कांड लावणार इथं, म्हणजे एक डोळा.
एक डोळा पद्धतीने सरीमध्ये.
हां हां, 1.5 फुटावर ड्रीप आहे, 1.5 फुटावर एक डोळा लावणार, 1.5 बाय 4.5 वर लावण करणार मी.
होय, हा, बरोबर आहे.
हो
आता मला सांगा, हे सोयाबीनचे जे काही हे जे आहेत ना हे खुरटे ठेवलेले आणि हा सगळा पडलेला बायोमास, तर त्याचं काय नियोजन आहे आपलं?
हो हो हो.
ते असंच ठेवणार की बाकी काही लोक काढतात ते, तर तुमचं काय नियोजन आहे?
नाही नाही नाही, हे असंच राहणार. हे जास्तीत जास्त एक महिन्यात हे जिरून जातं पुऱ्याला पुरं.
बरोबर आहे.
त्याचा फायदा ह्याला खात म्हणून तयार होता आणखी. हो
हा, मला सांगा, आता हे जर बुडखा आपण काढलं आणि बघितलं तर ह्याच्या खाली आपल्याला मुळांवर जे आहे ते गाठी
हो
जारवा.
हो, आहेत ना ह्या.
जे काही दिसतायत ना, तर ह्याच्यामुळे काय फायदा होणार आहे?
हो,
तर नत्र जे आहे ते शेतकरी बांधवांनो इथं जे आहे ते स्थिरीकरण झालेलं आहे आणि त्याचा जो आहे तो आपल्या ह्या ऊस पिकासाठी फायदा होणार आहे.
नत्र तयार होतं ना उसाला हे. हो, उसाला फायदा होणार. हो,
तण व्यवस्थापनाच्या अनुषंगाने काय नियोजन आहे आपलं?
आता तण म्हणजे आता आम्ही ह्याला मॅक्स मारणार सुरुवातीला, बस.
बर बर बर. तर शेतकरी बांधवांनो, आता हे मॅक्स म्हणतायत ते सुमोटोमोचं आहे.
हो, सुमोटो.
तर हे जे आहे हे बीजनाशक आहे.
हो
याच्या ऐवजी आपण दुसरे पण काही जे आहेत ते तणनाशक आहेत, ज्याच्यामध्ये आपण ॲट्रॅझिन सुद्धा जे आहे ते घेऊ शकतो.
हो. बर.
किंवा आता ज्या ज्या ठिकाणी थोडंसं तण हिरवं दिसत आहे अशा ठिकाणी आपण राऊंडअपचा सुद्धा वापर करू शकतो किंवा तात्काळ जाळण्यासाठी पॅराकॉट नावाचं जे काही आहे, तुम्ही ग्रामोक्झोन म्हणला तो ट्रेड नेम आहे, ते पॅराकॉट आहे.
हो. पॅराकॉट. हो. ग्राम ते पॅराकॉट. हो, पॅराकॉट. हो.
तर पॅराकॉट डायक्लोराईडचा सुद्धा आपण वापर करू शकतो आणि हे तण जे आहे ते आपण मारू शकतो. आणि अत्यंत कमी मशागतीमध्ये जे आहे ते आपण या ठिकाणी जे आहे ते एक डोळा पद्धतीने जे आहे ते ऊस लागवड करू शकतो. ह्याच्यामुळे बेने बचत एक होणार आहे. आणि हे जे काही आता समजा बाकीचे शेतकरी ह्याला मोडतात, नांगरणी वगैरे करतात, तर त्या खर्चाची बचत होते का नाही?
बाकी नाही ना, खर्चाची बचत होती, पुन्हा वेळ जास्त लागतो.
वेळ जास्त लागतो त्या पद्धतीला, बरोबर आहे,
पुन्हा एक महिना तुम्हाला आपल्याला तयार करायला लागतं रान, मग पुढे एक महिना ऊस तुमचा लेट जाणार आहे.
लेट जाणार आहे. आणखीन शेतकरी बांधवांना ह्याच्यामध्ये आणखीन एक आपल्याला करता येईल. आता आणखीन हे सोयाबीन वेचायला थोडासा अवधी आहे, ह्याचं खळं आपल्याला करायचं असतं, आपला वेळ त्याच्यामध्ये जाण्याची शक्यता असते. तर अशा ठिकाणी काही शेतकरी बांधवांनी हे जे काही वरंबे आहेत त्याच्यावर जरी प्लास्टिकचे पोते फाडून असे लांब जर हे पोते टाकले, त्याच्यावर मातीचा एक इंचाचा किंवा एवढा बोटभर जरी थर टाकला आणि त्याच्यावर एक डोळा पद्धतीनं कांड्या जे आहे ते कट करून त्याच्यावर लावल्या आणि त्याच्यावर परत माती लावली आणि पाणी व्यवस्थित जर दिलं तर अशा ठिकाणी सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून घरच्या घरी आपण रोपं तयार करू शकतो. आणि हे रोपं तयार केल्यामुळं हे आपले बाकीचे कामं होऊस तर ती रोपं तयार होतात आणि मग लगेच जे आहे ते खत पेरणी करून जे आहे ते आपण लगेच इथं ह्या तयार झालेल्या रोपांची सुद्धा आपण लागवड करू शकतो आणि त्या माध्यमातून आपला वेळ आणि खर्चाची सुद्धा जे आहे ते बचत आपण तिथं करू शकतो. रोप लागवड करायचं ह्याचं कारण जे काही आहे, आपण कांडी लागवड केल्याच्या नंतर कधी कधी खाली एखाद्या वेळेस वायरवर्म असेल किंवा इतर किडींचा प्रादुर्भाव होऊन तिथं तुटाळ होण्याची शक्यता असते किंवा डोळा जो आहे तो संबंधित मजुराकडून लावत असताना खालच्या साईडला एखाद्या वेळेस जायची शक्यता असते. तर ह्या तिथं टेक्निकल बाबी ज्या आहेत ते तिथं जे आहे ते आपण थांबवता येतात आणि रोप पद्धतीने लागवड केल्यामुळं 100% जर्मिनेशन जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी जे आहे ते प्राप्त करून घेता येतं. तर जसं ह्या शेतकरी महोदयांनी हे नियोजन केलेलं आहे तसंच इतरही शेतकऱ्यांनी जे आहे ते आपण ऊस लागवडीचं नियोजन करावं. कार्बेडिझम किंवा 22 नावाचं जे काही बुरशीनाशक आहे 1 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी टबामध्ये घेऊन त्याची बेणी प्रक्रिया करायची आणि सोबतच जे आहे ते आपण क्लोरोपायरिफॉस जे काही कीटकनाशक आहे ते 20% घ्या किंवा 50% घ्या, ते 1 मिली प्रति 1 लिटर पाणी किंवा गावचो नावाने जे काही इमिडाक्लोप्रिड येत आहे त्याचा सुद्धा आपण जे आहे ते वापर या ठिकाणी बेणी प्रक्रियेसाठी करू शकतो. ओके.